टप्प्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे सगळे मतदारसंघ असणार आहेत, कारण हे सगळे मुंबईमधले मतदारसंघ आहेत. विक्रांत शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वीस मे पासून हा पाचवा टप्पा सुरू होणार आहे. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईमधले सगळे मतदारसंघ यामध्ये असतील. विक्रांत, कसं बघायचंय मुंबईच्या या सगळ्या मतदारसंघामधल्या चढाओढीकडे?
यामिनी, खरं तर हा पाचवा टप्पा महत्त्वाचा यासाठी आहे कारण दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, त्यामध्ये शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत.
हो,
एक आहे ठाकरेंची शिवसेना, एक आहे शिंदेची शिवसेना.
हम्म,
यापूर्वी शिवसेना एकसंध होती आणि तेव्हा मुंबई ही शिवसेनेचा बालेकिल्ला मानली जायची. सोबतच आपण त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे म्हणजे ठाणे लोकसभा असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, थोडं पुढे नाशिककडे गेलं दिंडोरी, धुळे या ज्या लोकसभा मतदारसंघ आहेत याच्यामध्ये मुंबई ठाण्याचा जो भाग आहे तो प्रामुख्याने शिवसेनेचा बालेकिल्ला आजपर्यंत समजला जात होता. आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्याच्यामुळे या दोन्ही शिवसेनांपुढे आवाहन असणार आहे, आव्हान असणार आहे ते आपलं अस्तित्व टिकवण्याचं, किंबहुना लोकांच्या मनात नेमकं काय आहे ते या निवडणुकांनंतर समजणार आहे.
बरोबर, अगदी.
शिवसेना वेगळ्या झाल्या त्यानंतर मुंबईमध्ये एक निवडणूक झाली होती, ती होती अंधेरी पूर्वची पोटनिवडणूक आणि त्याच्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार ऋतुजा लटके या ऋतुजा लटके या खरं तर बिनविरोध निवडून आल्या होत्या.
पोटनिवडणूक, हो, हम्म,
मात्र लोकसभा निवडणूक यातून खरं कोणत्या शिवसेनेची ही जनमानसात ताकद आहे हे लक्षात येणार आहे.
ठीक आहे,
त्याच्यामुळे आत्ताच्या ज्या लोकसभा निवडणुका होतील त्याच्या निकालांवर हे लक्षात येईल की विधानसभेमध्ये काय होणार आहे, त्यानंतर पुढे महानगरपालिका निवडणुकांमध्ये काय होणार आहे. त्यामुळे हा जो पाचवा टप्पा आहे तो या दोन्ही शिवसेनांच्या अस्तित्वासाठी महत्त्वाचा आहे. सोबतच भाजप या पक्षाची सुद्धा भूमिका जी आहे ती अत्यंत महत्त्वाची या पाचव्या टप्प्यामध्ये पाहायला मिळेल.
अगदी विक्रांत, अगदी.
यामिनी.